बैल मालकांचा फोन आला की फाटी नक्की तास कुठल्या साईडनं असणार आहे. इकडे बघा, आपलं स्टेज आहे, या बाजूने असणार आहे की इकडे VIP stage आहे, या बाजूने तास चालू होणार आहे. आणि त्याचबरोबर सकाळी मैदान किती वाजता चालू होणार आहे, आपण आपल्या बरोबर तुषार पैलवान आहेत. पैलवान नमस्ते, काय सांगचाल की लोकांना गैरसोय झाली लोकांची थोडीशी की कधी कुठल्या साईडनं तास होणार किंवा कुठल्या साईडनं, आता तुम्ही सांगू शकताय.
आपल्याला बॅरिगेडच्या आत आपल्या 12 तास आहे ती. <clears throat> 11नं लॉट निघाले ती. बॅरिगेडला म्हणजे स्टेज इकडं आपल्या ह्याच्या डाव्या बाजूला आहे. डाव्या बाजूनं बॅरिगेड पासून स्टेज फाटी जी आहे ती चालू आहे. त्या एक फाटी तेवढी आपल्या उजव्या हाताची सोडवलेली आहे एक.
हा, हा.
आणि 11 फाटी आहे त्या. डाव्या बाजूने एक पासून चालू होणार बॅरिगेड पासून तास.
आणि सकाळ मैदान कितीला चालू होणार?
सकाळ शार्प 6:30ला खाली गट जाणार आणि 6:30ला गट सुटणार खाली.
रोहित जाधव, लवकर यायचं आहे.
गट सुटणार.
100%.
हा, 100%. 6:30 ते 6:45च्या दरम्यान गट ह्यो 100% पहिला गट पाहणार आहे.
मित्रांनो, अजून घरी दबा धरून बसला असाल तर आत्ताच निघा.
आता काय विषय, पहिली गोष्ट म्हणजे बऱ्यापैकी सकाळ जर 11 वाजता ते बघितले आणि तुमच्या हे आणखीन दिसते, कोणी यायचं राहिलंच नाही असं वाटायला लागलं या मैदानावर आता. समधी पोचलेली आहे ती, पण तरी बी कुणावर आपला अन्याय नाही झाला पाहिजे म्हणून 6:30 वाजता आपल्या गाड्या आपल्या समधी इथं आणा. 6:30 वाजता पहिला झेंडा पडेलच ही.
उद्याच्या उद्या फायनल 100% होणार.
100% उद्या फायनल होणार आहे, काहीच अडचण नाही फायनलला.
ठीक आहे, आता जनरलचं लॉट वगैरे काढायचं.
आता जनरलचं लॉट निघणार आहेत आता.
नक्कीच धन्यवाद अपडेट दिल्याबद्दल.
बाकी काय अजून दुसरं काय?
अनेक बैलगाडी मालकांना हा, फोन येत होते.
हा, फोन येत होते,
आणि कोड्याचा माळ या ठिकाणी यायचं सर्वांना, जरी तुम्ही लोकेशनला तुम्हाला भेटलं तरी
पहिल्यांदा हा, आता मग 2 मिनिटं आणखीन. ते आदतचं पहिलं 55 गट आहे, ते आदतचं गट पाहणार आहेत.
हा हा
1 ते 10 पहिल्यांदा जाईल, परत 15 गट जाणार आणि आदतचं पाहिल्यानंतर दुसऱ्याचं गट 55 राहिलेलं ते दुसऱ्याचं परत पाहणार आहेत. हे एक लक्षात घ्या.
बाकी येणाऱ्या लोकांना थोडंसं आव्हान करा, म्हणजे सातारा छकडीवाली बाजूला थांबतील, परंतु सांगली भागातील जो क्राऊड येतोय.
काय विषय, आपल्याला लवकर 6, 6:30 एवढं टायमिंग का सांगायचं? एक तर बैलगाडी मालक आपला पोचलाय, पण इथं जनरलचं मैदान असल्यामुळं आपला हेतू एवढा हे आहे की गट हे सर्व गट आपलं पहिल्यांदा 10 म्हणजे 12-1च्या दरम्यानपर्यंत गट आपण संपून समजा मोकळं व्हायचं आहे, कारण तो क्राऊड आहे तो आपल्याला दुपारचा होणार आहे. त्याच्या आधीवर आपलं गट हे तर उरकून घ्यायचं आहे आपल्याला.
नक्कीच धन्यवाद तुषार दादा अपडेट दिल्याबद्दल. मित्रांनो, बघू शकताय मैदान एकदम जबरदस्त भरलेलं आहे, स्क्रीन चालू झालेले आहे आणि खऱ्या अर्थाने यात्रा असल्यागत किंवा एखाद्या गावची फार मोठी यात्रा असल्यागत या ठिकाणी मैदानात सगळीकडे झालेली सुरुवात आणि ही तुमच्यासाठी महत्वाची अपडेट होती. धन्यवाद.